हाय हॅलो नमस्कार, मी सोनू आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे stitching चा 32 size catori blouse stitching. पहिल्यांदा आपण अस्तर घेतला आहे तर इस्त्री वगैरे करून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे कटोरीची पेपर cutting केली होती ती चॉकने पूर्ण मार्किंग करून घ्यायची आहे. पहिल्यांदा पाठीमागचा भाग, नंतर ब्रापट्टी, नंतर साईड पार्ट, कटोरी अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचे आहे सगळे. त्यानंतर भाई आणि लक्षात ठेवायची आधी आज सर्व सगळं व्यवस्थित बसते की नाही सगळे पार्ट बघून घ्यायचे आणि मग मार्किंग करून कट करून घ्यायचे आहे पॅटर्न. साईड पार्ट आपल्याला जो का पाठीमागचा गळा पाहिजे असेल त्या तसा कट करून घ्यायचा. त्यानंतर कटोरी, साईड पार्ट सगळं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन साडीचं जे ब्लाऊज पीस आहे त्यावर cutting करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी सगळे इथे कटोरी साईड पार्ट टिप मारून घेतली आहे, दोन्ही एकत्र करून घेतले आहे. त्यानंतर कटोरी आपण करून घेतली. त्यानंतर 2.5 आणि 1.5चा टक्स मारून मी दोन्ही कटोरे इथे तयार केले आहेत. तर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप stitching सावकाश केले आहे. ते तुम्ही लक्ष, ज्यांना खरंच ब्लाऊज शिकण्याची इच्छा आहे त्यांनी नीट समजून घ्यावे आणि नाही समजलं तर कमेंटमध्ये आपण जे प्रॉब्लेम असेल ते कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे दोन्ही कटोरे तयार झाले आहे. त्यानंतर साईड पार्ट आधी टीप मारून घ्यायची आहे, दोन्ही साईड पार्ट आणि म्हणजे ब्लाऊज पीस आणि अस्तर जॉईन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप stitching केले आहेत. जे कोणी व्हिडिओ नवीन बघत आहे त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही, लाईक करायला पण पैसे लागत नाही. जे उरलेलं पार्ट आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड पार्ट आणि कटोरी जॉईन केली आहे मी इथे. तर बरोबर गळ्याच्या ठिकाणी कटोरी ठेवायची आहे आणि हळूहळू टीप मारून घ्यायची आहे. तर थोडे कमी जास्त झाल्यास कट करून घ्यायचं आहे, डबल टीप मारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण साईड पार्ट ब्रापट्टी जोडलेली आहे, वरून ब्लाऊज पीस आणि खाली अस्तर टाकून टीप मारून घ्यायचे. त्यानंतर फोल्ड करायचे आहे आणि दोन्ही ते मध्ये घालायचं बाकीचा पार्ट आणि कडेला टीप मारून घ्यायचे आहे. पुन्हा सुईच्या बाजू करायचा आहे आणि व्यवस्थित ब्रापट्टी आपली तयार झालेली आहे तिथे. त्यानंतर वरून टीप मारून घ्यायची आहे, त्यानंतर दोन्ही बाजूला टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला पुढचा पार्ट तयार झालेला आहे.
व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत. तर ज्यांना खरंच ब्लाऊज शिकण्याची गरज आहे त्यांच्यासाठीच तर हा व्हिडिओ बनवला आहे एवढा डिटेलमध्ये. तर प्लीज थोडी जरी इन्फॉर्मेशन महत्त्वाची वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण पुढची पट्टी सॉरी ज्या बाजूनं आपण बटन लावतो ती तयार केली आहे. तर 2 इंचाची पट्टी घ्यायची आहे, ते फोल्ड करायचे आहे, पाठीमागच्या बाजूने टाकून आतमध्ये घ्यायचे आहेत फोल्ड करून. अशा प्रकारे आपली बटन पट्टी पण तयार झाली आहे. त्यानंतर दोन्ही पार्ट सारखे जोडून बघायचे, कमी जास्त असेल तर कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे पुढचा भाग तयार झाला आहे. आता मागचा भाग तयार करायचा आहे. तर पहिल्यांदा ब्लाऊज पीस त्यानंतर अस्तर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मागे पुढे होऊ नये म्हणून टाचणी लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण टीप मारून घ्यायची आहे, खाली सुईचा कपडा वरती अस्तर. अशा प्रकारे कट करून वरून टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस थोडी सैल सोडायची जेणेकरून टाईट ओढली जात नाही साईड पार्ट. अशा प्रकारे लेस लावून झाले आहे. पाठीमागचा गोल गळा तयार आहे. आपण लेसला डबल टीप मारून घ्यायची आहे जेणेकरून ही लेस निघत नाही लवकर. त्यानंतर मधोमध खून करून घ्यायचे आहे. आता आपण साईड पार्ट जोडून घेऊ. पाठीमागच्या बाजूला मी डायरेक्ट पलटी मारला आहे, खाली कमरपट्टी लावलेली नाही. त्यानंतर पाठी पार्ट दोन्ही शोल्डर मधोमध ठेवून जॉईन केले आहेत. जिथं आपण लाईन केले तिथे शोल्डर जोड घ्यायचे आहे मधोमध, दोन्ही सारखे करून घ्यायचे आहे. कमी जास्त असेल तर थोडं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पाठीमागचा पोटचा पार्ट तयार आहे. उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाही जॉईन करायची आहे. मी पाठीमागच्या बाजूला टक्स पण टाकले आहेत, पण व्हिडिओ थोडा फास्ट झाल्यामुळं ते डिटेल समजलं नाही. दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिटेल सांगेल, कारण व्हिडिओ जास्त मोठा होतो. पाठीमागची आणि पुढची बाजू सेम करायची आहे. आता आपण बाही जोडणार आहोत, तर त्या अगोदर शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचं आहे. कुठं कमी जास्त कपडा असेल तर कट करून घ्यायचा आहे. ते बाही आणि अस्तर जॉईन करून घेतलं आहे.
या अगोदर पण चॅनलवर नवीन असे cutting stitching करतानाचे व्हिडिओ अपलोड केले आहेत. ज्यांना कोणाला stitching ला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी मागचे व्हिडिओ चेक करा, त्यात एकदम डिटेल दिलं आहे. तुम्हाला एवढं दाखवायचं आहे का cutting stitching आणि हे किती सोपं आहे. जर आपण खरंच मन लावून जर measurement शिकलो तर ब्लाऊज शिवायचं काहीच अवघड नाही. ब्लाऊजची शिलाई खूप वाढली, आपण आपलं स्वतःचं ब्लाऊज शिवला तरी खूप होतो, कारण आजकाल प्रत्येक स्त्रियांना प्रत्येक साडीवर ब्लाऊज मॅचिंग पाहिजे नसतो. तर माझ्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच केला तर कुठं काही प्रॉब्लेम येत नाही. ब्लाऊज शिवण्यासाठी जास्त प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जेवढी आपण जास्त प्रॅक्टिस करू तेवढं ब्लाऊज पटकन जमतो स्टिच करायला. स्वतःचं नाही तर आपण आपला बिझनेस पण यातून सेटअप करू शकतो. तर इथं मी बाह्य ब्लाऊजचं माप आहे ते फिटिंग करायला घेतले आहेत ब्लाऊज. जेवढं जो मापाला ब्लाऊज येईल असेल त्याचे measurement घेऊन जो आपण तयार ब्लाऊज त्याच्यावर मार्किंग करून घ्यायचे आहे. जेवढी हुकपट्टी, छाती, कमर लाईन करून घ्यायची आहे मधोमध करून. तुम्हाला अजून डिटेल असे व्हिडिओ बघायला भेटणार आहे या चॅनलवर. एक एक गोष्ट क्लिअर करणार आहे मी, खास तुमच्यासाठीच व्हिडिओ घेऊन आलेले आहेत. त्यानंतर आपण ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचं आहे आणि जेव्हा मार्किंग करू तेवढं ब्लाऊज एकदम व्यवस्थित.